नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आपण आज तर मोटर एकदम दुरुस्त करायला चालले बरं का. मोटर पाणीच टाकण झाल्या, मका लावली ती. आणि प्रदीप भाव बघा, हा बघा Pradeep भाव.
Hi family. Hi family. Hi family.
तर चला आता प्रदीप भाऊन मी आता हे खोललेलं आहे. सूत गेले म्हणते ते, सूत स्वतः मी आज खोलले, सूत गेले म्हणते ते, आतलं सूत. सकाळच्या नवीन प्रदीप भाऊ इथंच आहे बरं का. ठीक आहे, तर आपण आता सगळं खोलून वगैरे पेटी वगैरे सगळे आणलेले आहे इथं. ठीक आहे, बॉक्स पाना वगैरे एकच टॉमी वगैरे सगळे आहे. काय टॉमी वगैरे पेटी वगैरे सगळे इथं आणलेले. प्रदीप भाऊ, ए प्रदीप भाऊ एक मिनिट, प्रदीप भाऊ हे सगळे व्यवस्थित लाव बाळा, लाव हे सगळे व्यवस्थित लाव इथं, ते पण व्यवस्थित लाव. काय पेटी आहे आपल्या जे सी बीच्या, आपल्या आपल्या जे सी बीचं पाण्याचं पेटी आहे. सगळे घेऊन आले मोटरीपाशी. ठीक आहे, आपल्या आपल्या पैलवानच्या म्हशीच्यासाठी लावलेलं काय बरं मका लावलेलं बरं का. तर त्या मक्याला बिलकुल पाणी नाही आणि हिर आहे गच भरल्या. ठीक आहे, हिर गच भरल्या, झाड आहे. मी बसलोय आता. राजूभाऊ गेलाय, राजूभाऊ गेलाय आता सुतान आहे. तर आम्ही दोघं बसलेलो इकडे. स्वतःला म्हणजे बसवलं जाईल आता. सकाळच्या तडफडायला लागली बरं का. इकडे गुरु काकाची विहीर आहे आणि दोघंच बसलोय आता. ठीक आहे, बारा तेराचं पाना लागतोय सूत बसवायला. <laughs> तर खोललंय सगळं, ओके मध्ये चाललेलं आहे. प्रदीप भाऊ बघा काय घेऊन बसलाय हातात. आपलं काय ते कटरचं हे आहे, ते बॉक्स पाना आहे, त्याला गोळ्या वगैरे आहेत, म्हणजे ऑटोमॅटिक फिरतंय ते. तर चला तुम्हाला आता आपलं ते बोर्ड दावून आणतो लाईटीचा. प्रदीप भाऊ इकडे या. बाबाची गाडी घेऊन आलोय मी. आणि राजूभाऊ आणा आणा गेलाय सूत. ती सूत म्हणजे मला पण माहीत नाही, ते आणतो म्हटलं. आणि त्या सूटचे नट एक माझ्यापाशी राहिला इथंच. चला मसोबा बाबा आपले मसोबा आहेत तिथं देवस्थान. ठीक आहे, बंदच ठेवले सगळं बरोबर. ठीक आहे, थ्री पीस लाईट आहे आणि ऑटो बसवलेला आहे मी इथं, बाबासाठी ऑटो बसवलेला आहे. आणि पॉईंट आहे थ्री फेजला चालूच आहे. आणि मोटर हे तर ही झालेली आहे. उंदीर मामाने मोटर कट केलेली आहे इथं, म्हणजे हे सॉरी आपलं वायरिंग वगैरे कट केलेलं आहे. तर चला आता स्वतः नाही गेलेले आहेत. तर पुढले व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.
गेल्या वर्षी मी इथनं पाणी घा त्या तिथनं पाणी आणलेलं, इथनं सोडलेलं खाली, पाणी नव्हतं. तर चला, ऊन तर इथं मला वाटतं लयच टेम्परेचर, ऊन तर लय आहे, भयानक ऊन आहे, भयंकर ऊन आहे बरं का इकडं. सीताफळ झाड आहे ती आपली. धन्यवाद. चला, दुपारी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघायला मिळेल. आणि आज सरप्राईज तुम्हाला आज किंवा उद्या दोन उद्या हां उद्या सॉरी उद्या किंवा परवा दिवशी तुम्हाला सरप्राईज नक्कीच मिळेल. काय आहे सरप्राईज ते तुम्हाला सांगेन. धन्यवाद, नमस्कार.